मी जरी खासदार झालो तरी अशोकराव चव्हाण साहेबच इथं नेतृत्व करतील आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी काम करणार. त्याच्यामुळे मनात आणण्याची गरज नाही. आज मोदी साहेबांनी दहा वर्षात केलेल्या कामाची माहिती प्रत्येकाने देण्याचा प्रयत्न केला. ही निवडणूक प्रताप पाटील चिखलीकरांची नाही, ही निवडणूक आदरणीय मोदी साहेबांची निवडणूक आहे. आपल्याला जर मोदी साहेबांना देशाचं नेतृत्व करायचं असेल आणि भारत देशानं जगाचं नेतृत्व करावं असं वाटत असेल तर आदरणीय मोदी साहेबांना म्हणजे कमळाला मतदान करा, ही विनंती करण्यासाठी आम्ही सगळे जण. श्रावण पाटलांनी उल्लेख केला, रेल्वे मार्ग रेल्वे मार्गाची मागणी अनेक वर्षापासूनची होती, दादांची होती, कैलासवासी सुधाकरराव डोईफोडे साहेब असतील, अनेक कापते साहेब असतील, अनेकांची होती. त्या काळामध्ये कदाचित त्यांना यश आलं नसेल, पण भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपण लोकसभेमध्ये पाठवलं आणि नांदेड, नरसी, देगलूर, बिदरचा मार्ग दोन हजार पाचशे बावन्न कोटी रुपयाचा मंजूर करण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. मधल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सरकार विरोधात होतं, मधल्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारने त्याला एनओसी दिली नव्हती, पण आज एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील, यांनी नुसती एनओसी दिली नाही तर राज्य सरकारचा साडेसातशे कोटी रुपयाचा वाटा उचलण्याचा मंत्रिमंडळाचा ठराव देखील घेतलेला आहे. बालाजीराव बच्चावर म्हणाले की सगळ्यांच्या समोर या ठिकाणी रेल्वे धावली पाहिजे. बालाजीराव पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ मागच्या महिन्यामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते ऑनलाईन झाला. आपण सगळेजण नांदेडच्या रेल्वे स्टेशनवर होतो. नांदेडच्या रेल्वे स्टेशन बांधण्यासाठी तीनशे कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला. त्याच्यामध्ये आपल्या देखील कामाचा समावेश होता, परंतु कर्नाटक सरकारने एनओसी न दिल्यामुळं त्या कामाचा शुभारंभ झाला नाही. परंतु आता तुम्हाला खात्रीने सांगतो, अशोकराव चव्हाण साहेब असतील, डॉक्टर अजित गोपछडे साहेब असतील, मी असेल, आम्ही सगळेजण पाठपुरावा करू आणि आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ हस्ते नरशीमध्ये त्याचा नारळ फोडता येईल का याचा प्रामुख्याने आपण प्रयत्न करू. कारण एकदा रेल्वे मार्ग मंजूर झाला, फक्त नारळ कुठं फोडायचा हा विषय जरी झाला तर रेल्वे मार्गाचं काम शंभर टक्के सुरू होणार आहे. तुम्ही एक मार्ग मागितला, आता मी दोन मार्ग या ठिकाणी देणार आहे. आपण सांगितलं की बोधन नरसी मुखेड ते लातूर जाणारा मार्ग अंतिम डी पी आर सादर करण्याचे आदेश आमच्या शेवटच्या अधिवेशनाच्या काळात आदरणीय अश्विनी वैष्णव साहेब आणि आदरणीय दानवे साहेबांनी दिलेले आहे. त्या आदेशामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, पत्रकार मित्रांना त्याची मी प्रत देणार आहे. त्यांनी स्पष्ट आदेशात दिले, आता पुन्हा सर्वे करणे नाही, अंतिम डी पी आर याचा सादर करा. आणि त्यामुळं बोधन, नरसी, मुखेड, लातूर, नांदेड, लोहा, लातूर या दोन नवीन रेल्वे मार्गाला मान्यता मिळणार. आज नांदेडवरनं विमानाचं उड्डाण होते, सगळ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. नॅशनल हायवेचं जाळं निर्माण झालं, विमान सेवा सुरू झाली, रेल्वेचं जाळं निर्माण झालं. जिल्ह्याच्या विकासासाठी दळणवळणाची जी जी व्यवस्था लागते ती व्यवस्था आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात या नांदेड जिल्ह्यात झालेली आहे. म्हणून मी तुम्हाला खात्रीनं सांगणार आहे की येणाऱ्या काळात नांदेड जिल्ह्यामध्ये मोठे मोठे उद्योग आल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्याच्यासाठी आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. रस्त्याचा उल्लेख आपण केला की हैदराबादपासून देगलूरपर्यंत रस्ता झालेला आहे, देगलूरपासून नांदेडपर्यंत रस्ता थांबलेला आहे. आपण अहमदपूरच्या सभेत ऐकलं असेल, मी प्रामुख्यानं गडकरी साहेबांकडे ती मागणी केली आणि गडकरी साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्र सरकारची एनओसी आणा, तात्काळ त्या कामाला आपण सुरुवात करू. ही निवडणूक संपल्याच्या नंतर अशोकराव चव्हाण साहेब आम्ही सगळेजण बसू, महाराष्ट्र सरकारची एनओसी घेऊ आणि हा रस्ता देखील चार पदरी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढे या ठिकाणी सांगणार. खूप गोष्टी सांगण्यासारख्या त्या खोलामध्ये जाणार नाही, पण माझ्याबद्दलही आपण सगळ्याच वक्त्याने अतिशय चांगला उल्लेख केला. ही गोष्ट खरी आहे. मी एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, चोवीस तास रस्त्यावर राहणारा कार्यकर्ता आहे. तुम्हाला एवढा गरीब आणि एवढा आपल्यातला खासदार कधी मिळाला नसेल, भविष्यातही मिळणार नाही. मी प्रामाणिकपणानं काम करण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडे कोणी आला असेल तर आठवा, मी प्रामाणिकपणाने त्याला मदत करण्याची भूमिका घेतली. मी त्याला कधी पक्ष विचारला नाही, कधी जात विचारली नाही, तू कुठला आहे विचारलं नाही, तू माझ्या मागच्या निवडणुकीत माझ्यासोबत होतास का हे देखील विचारलं नाही. परंतु त्या कार्यकर्त्याचं काम झालं पाहिजे म्हणून सातत्यानं दररोज तीनशे चारशे कार्यकर्त्याला भेटणारा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे.